नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सततच्या महागाईनंतर दिलासा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खाद्यतेलात मोठी कपात झालेली आहे. आजचे ताजे अपडेट व ताजे भाव काय आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सततच्या महागाईनंतर कशा पद्धतीने दिलासा या ठिकाणी निर्माण झालेला आहे व ताजे भाव काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सततच्या महागाईनंतर दिलासा, खाद्यतेलात मोठी कपात, ताजे भाव या ठिकाणी पहा. पहा, स्वयंपाकघरात रोज लागणारे तेल आता खूप स्वस्त होणार आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. आधी तेलावर आपल्या तेलावर बारा टक्के जी एस टी लागायचा, ज्यामुळे तेल या ठिकाणी महाग मिळत होतं. पण आता पण आता हा जी एस टी काढून टाकला आहे. त्यामुळे तेलाच्या किमती कमी होतील आणि तुमच्या घरातल्या तुमच्या घराच्या बजेटमध्ये मोठी बचत या ठिकाणी होईल. बघा, तेलावर जी बारा टक्के जी एस टी होती ती त्यामुळेच आपल्याला तेल महाग मिळत होतं, परंतु सध्या जी जी एस टी आहे तेलावरती ती काढून टाकलेला आहे. त्यामुळे एकूणच याच्यामध्ये किमती कमी होतील आणि सर्रास या ठिकाणी बजेटमध्ये मोठी बचत होणार आहे. उदाहरणार्थ, जर तेल जे तेल आधी एका लिटरला दोनशे वीस ते दोनशे तीस रुपयांमध्ये मिळत होतं ते आता साधारणपणे एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपयांमध्ये मिळू शकतं. म्हणजे एका लिटर मागे पन्नास ते साठ रुपयाची थेट या ठिकाणी बचत होणार आहे. ही सर्वसामान्यांसाठी एकूणच आनंदाची अपडेट आहे. या बदलामुळे एका कुटुंबाचा मासिक स्वयंपाकघर खर्च जवळजवळ जवळजवळ पंचवीस टक्के ते तीस टक्केने कमी होऊ शकते. हा जो निर्णय आहे तो सर्वसामान्य लोकांसाठी खूपच खूपच फायद्याचा आणि आनंदाचा आहे. विशेषतः विशेषतः जे मध्यमवर्गीय लोक असतात, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, अशा लोकांसाठी व अशा कुटुंबांसाठी हे या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कारण स्वयंपाकघरातील खर्च कमी झाला की घरचं जे बजेट आहे ते सांभाळणं या ठिकाणी सोयीस्कर आणि सोपं होतं. यामुळे हॉटेल हॉटेल आणि रेस्टॉरंट चालवणाऱ्यांनाही फायदा होईल. त्याचा तेलावर होणारा खर्च कमी होईल, त्यामुळे ते ग्राहकांना आपल्या ग्राहकांना कमी दरात अन्न देऊ शकतील. बाजारात विविध ब्रँड्समध्ये स्पर्धा वाढेल, ज्यामुळे लोकांना अजून चांगल्या ऑफर्स आणि सवलती मिळतील. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे. थोडक्यात सांगायचं तर थोडक्यात त्या ठिकाणी सांगायचं तर असं सरकारचा हा जो निर्णय आहे तो महागाईने एकूणच महागाई दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येतो आहे. या महागाईने हैराण झालेले शेतकरी वर्ग आहे त्या शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी एकूणच ही अपडेट दिलासा देणारी आहे. जसं की जी एस टी या ठिकाणी लागू होता, तो जी एस टी या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. एकूणच गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी हा दिलासा देणारा आनंदाचा अपडेट आहे. आता लोकांना आपलं लोकांना आपलं आवडतं तेल कमी पैशात सहज आणि सोपं मिळेल आणि घरगुती खर्चही तुमचं कमी होईल आणि एकूणच बजेट या ठिकाणी तुमचं वाढणार आहे. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जर दोनशे वीस ते दोनशे तीस रुपयामध्ये मिळणारं तेल आता साधारणपणे जी एस टी या ठिकाणी रद्द केल्यामुळे एकशे चाळीस ते दीडशे रुपयांमध्ये मिळू शकणार आहे. जवळजवळ पंचवीस टक्के ते तीस टक्के या ठिकाणी कमी झालेला आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताचा म्हणजे आजचा हा सततच्या महागाईनंतर दिलासा निर्माण झालेला आहे. खाद्यतेलात देखील मोठी कपात झालेला आहे. लवकरात लवकर बाजारात देखील प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेला आहे. ताजे भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.